Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
मदतनीस म्हणून होते साहेब, कार्यकर्ते झाले आता. मदतनीसचं नको.
आपलं नाव?
लक्ष्मी दिलीप मेंढापुरे.
कुठून आहात आपण?
चिवरी, राहणार चिवरी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे आपण तक्रार दिलेली आहे. नेमकं कारण काय होतं?
त्यांच्या घरी सध्या दारूचा व्यवसाय चालू आहे.
कोणाच्या, किती तारखेला घटना घडली, काय घटना आहे?
31 मार्च.
बरं, 31 मार्चला काय झालं?
31 मार्चला संध्याकाळी 10:30च्या सुमारास मायावती भागवत मिसाळ व अजय भागवत मिसाळ हे दारू व्यवसाय आहेत.
बरं, गावात दारू व्यवसाय आहे त्यांचा?
हो.
बरं, पुढे?
त्यांना म्हणले मी दारू व्यवसाय बंद करा, चांगलं नाही आहे, लोकांचं असं तुमच्यामुळं वाटोळं होतंय होते असं म्हणून म्हणले सर मी. तर त्यांनी काय म्हणले, तुला काय करायचे, अशा घाण घाण शब्दांनी मला शिवीगाळ केले.
बरं, शिवीगाळ केले?
दारू पिती सर तिनं, दारू पिऊन मला शिव्यागाळ वगैरे केले. तिच्या
शिवीगाळ केलं का मारहाण केलं?
शिव्यागाळ केले आणि नंतर मारहाण केले.
कधी, त्याच दिवशी मारहाण केलं का?
त्याच दिवशी मारहाण केले.
बरं, कुठं तुम्हाला मारहाण केले?
सर घरापाशी सर, आमच्या राहत्या घरापाशी.
हाताला वगैरे पायाला मारहाण केले?
हो.
बरं, त्या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशन नळदुर्ग येथे तक्रार दाखल केलेली आहे का?
हो सर, त्यांनी आधी आम्हाला तक्रार दाखल केली होती सर आमच्यावरती.
काय म्हणून?
गुन्हा दाखल केले होते, माझ्या आईला मारले आहे असं म्हणून त्यांनी मग आमच्यावर आधी गुन्हा दाखल केले.
बरं.
शिंदे, पोलीस शिंदेनी मला अगोदर फोन केले. मग त्यांनी म्हणले मला, तुम्ही तिच्याशी का भांडताय करताय, गप्प बसा ना, कशाला हे करताय भांडताय तिच्याशी, तुमच्यावर कंप्लेंट आहे असं म्हणले. मग साहेब, मग शिंदे साहेबांनी ठेवून मला एक 2 ते 2.5 तास फोन करायचा केले. त्यानंतर त्यांनी येऊन मला मारहाण केली साहेब.
कंप्लेंट देऊन मारहाण केलं?
हो, कंप्लेंट देऊन मला मारहाण केलं.
अच्छा, नंतर काय केलं तुम्ही?
नंतर आम्ही रुग्णालयामध्ये गेलो सर आधी.
बरं, तिथे किती उपचार घेतला?
एक 5 ते 10 मिनिटात मी त्यांनी म्हणले कंप्लेंट करून या म्हणले त्यांनी.
बरं, कोण हॉस्पिटलवाले म्हणले?
हॉस्पिटलवाले, नळदुर्ग रुग्णालयामध्ये.
अच्छा, हां.
तिथनं परत आम्ही चौकीत गेलो. त्यांनी काय कागदपत्र वगैरे दिले साहेब.
हां.
कागदपत्र दिले ना, आम्ही दवाखान्यामध्ये गेलो. तिथं एक्सरे केले, एक एक्सरे काढला, इंजेक्शन गोळ्या केल्या आणि घरी घेऊन जावा म्हटले. आणि नंतर तो कागद पण तिथंच घेतले साहेब.
बरं, मग आता तक्रार काय म्हणून दिली तुम्ही?
दारू व्यवसाय बंद व्हावा, मला मारहाण केली म्हणून.
बरं, पोलिसाबद्दल काय तुमची प्रतिक्रिया आहे का?
पोलिसांनीच मला मारहाण करायचा दावा आहे साहेब माझा.
पोलिसांनी?
हो, कारण त्यांच्या सांगण्यावरूनच त्यांनी मारले असं माझं मत आहे साहेब.
बरं, ठीक आहे. तुमचं नाव?
रंजना कालदास मेंढापुरे.
बरं, काय झाला होता प्रकार आणि कोण आहात तुम्ही जखमींच्या?
मी त्याची मधवी जाऊ आहे.
बरं.
मी रानामध्ये गेले होते, म्हणजे अजून यायचं होतं रानातून आणि ती दारूचा धंदा आहे गावामध्ये.
कुणाचा धंदा आहे?
मिसाळ.
बरं.
अजित मिसाळ आणि मायावती मिसाळ. ही दारू विकून गावातल्या लोकांना त्रास पण देते जास्ती. आणि तिनं सांगितली की दारूचा धंदा बंद करा म्हणून, तर तो आम्हाला सांगणारी केवड्याची म्हणून तिला घरात येऊन हानमार केला. मग नंतर आम्ही विचारलो की हानमार का केलास, तर मला पण शिव्या देऊन मला पण मारायची धमकी दिला, मारण्याची धमकी दिला.
तुम्हाला अच्छा.
मग ह्याच्यापासून आम्हाला पण धोका आहे. आणि पोलीस स्टेशनला गेले तरी पोलीस स्टेशनमध्ये आमची दखल घेतली नाही ती. त्यांनी पोलिसांनी येऊनच त्यांचं नाश्ता चहा पाणी खाऊन त्यांच्यासारखंच बोलून अजून आम्हाला आहे तिथंच ठेवली ती.
ती येऊन धिंगाणा करते ते.
काय झाला होता प्रकार?
प्रकार काय, हिने दारू बंद कर म्हणली. तू मालकी नाहीस का आमच्या घराची, आमच्या दारूची म्हणले, तुला काय देणं घेणं म्हणले. हा, हिला धमकी दिली, धमकी दिल्यावर पुन्हा तिची आई आली, हे ना आलं, मग त्याला धरून वडून दारासमोर मारलं. मला पण धमकी दिली, मी तिची सासू आहे.
बरं, काय म्हणून धमकी दिली?
तुझा जीव मारीन म्हणली. हा, तू का आमची मालकी नाहीस का म्हणली, तुला त्याचं काय घेणं देणं घेणं दारूचं म्हणली. हा, मग आता तिनं काय म्हणते, मंत्र्या पात्र जावा, माझं काय शेट वाकडं करीत नाही त्यानं म्हणली. हा, माया देवी.
असं कोण म्हणाल? बर.
हा, तीच मग हा मग तो का अशी धमकी दिली तिनं आणि मोठे मोठ्यानं टेप लावून दारात येऊन शिया ती नाचती. हा, गल्ली सगळी थर आहे तिला भिवून, कोण गल्लीतलं कोण असं एवढा मारहाण केलं माझ्या सुनाला तर एक पिसू आलं नाही, राहू दे की कोण म्हणून तिला भिवून. का तर तिने दारू विकते, दारूचा धंदा तिचा मोठा आहे, पैसा फिरते तिने, तिच्यासारखंच लोक बोलणार. पोलीस स्टेशन मध्ये दाद घेतलं नाही माझ्या सुनाची. हा,
तुम्ही निवेदन दिले अवैध धंदे बंद करा, नेमकं काय मागणी आहे तुमची?
पोलीस निरीक्षक साहेब, पोलीस स्टेशन नळदुर्ग ह्या ठिकाणात पण मी चिवरी मोजे चिवरी गाव ह्या गावामध्ये अवैध धंदे खूप प्रमाणात आहेत आणि विशेषतः म्हणजे लहान मुलं आणि वयस्कर जे आमचे नागरिक आहेत त्यांना बरंच व्यसन लागलेलं आहे आणि ह्या व्यसनापासनं आणि अवैध धंद्यापासनं एवढी मारहाणीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि जे काय नुकसानी होते गावातल्या लहान मुलाला व्यसन वगैरे लागणं, हे अवैध धंदे आणि पोलीस स्टेशन जे प्रशासन आहे ह्यांनी लक्ष न घातल्यामुळे हे सगळे अवैध धंदे वाढत आहेत.
त्याच्यासाठी मी मागणी केलेली आहे. मी आता पोलीस निरीक्षक साहेब, परत जिल्हाधिकारी साहेब, परत पोलीस अधीक्षक साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांच्याशी मी आता हे सगळं गावचं माझ्या ग्रामपंचायत कार्यालय तिथून हे लेटर पॅडवर, ग्रामपंचायतचं लेटर पॅड आहे, पूर्ण गावातली माझ्या ही मागणी आहे, पूर्ण महिला आहेत आणि जो अवैध धंदे आहेत सगळे ह्याच्यावर काय तर आळा घालण्यासाठी.
कोणकोणते अवैध धंदे चालू आहेत सध्या चिवरी?
दारू सगळ्यात मोठं प्रमाण म्हणजे दारूचं आहे. जे काय चिवरी गावामध्ये मारहाणीचं प्रमाण आणि चिवरी देवस्थानामध्ये जे काय खून प्रकार मागं 1-2 वर्षाखाली झालेले आहेत, काय तर मला वाटतं की 13 खून झालेले होते त्या टायमाला सुद्धा हे दारू व्यवसायामुळंच होतं आहे. मग ह्याच्यात कुठं तर आळा का टाकणं गरजेचं आहे. आणि पोलीस प्रशासन हे गांभीर्य ठेवत नाही, गांभीर्यानं काम करत नाही. त्याच्यासाठी मी हे पूर्ण जिल्हाधिकारी साहेबाकडं पण मी मागणी केलेली आहे. तरी माझ्या ह्या मागण्या आहेत, मागण्या पूर्ण व्हाव्यात ह्याची माझी मी सगळ्या पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो आणि जिल्हाधिकाऱ्यांना पण विनंती करतो की लवकरात लवकर ह्याच्यावर आळा टाकण्यात यावा.
हात असं जरा सावकाश.
कसलं झालं ते काढायला?
आज 8 दिवस झाले, संध्याकाळी 10:30 वाजता.
इथं पण आहे, भरपूर आहे पण.
हात काढायला.
हात काढ. इथलं पण दाखव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.